सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे. देशभरात लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान येत्या एकोणवीस एप्रिलला होणार आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानाला अवघे तीन दिवस बाकी आहे. असं असताना एक ओपिनियन पोल समोर आला आहे. या ओपिनियन पोलनुसार महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे अजित पवार यांच्या गटाचं खातं देखील उघडणार नाही, अशी ओपिनियन पोलची आकडेवारी सांगते. महाराष्ट्रात अजित पवार यांचा गट भुईसपाट होणार आहे, तर एकनाथ शिंदे यांनाही या निवडणुकीत जबर फटका बसणार आहे. ओपिनियन पोलच्या आकडेवारीनुसार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे केवळ तीन खासदार निवडून येतील अशी शक्यता आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहे. टीव्ही नाईनच्या ओपिनियन पोलनुसार भाजपाला लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक पंचवीस जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. त्यापाठोपाठ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला दहा जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत काँग्रेसला पाच जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे, तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाला पाच जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला केवळ तीन जागांवर समाधान मानावं लागेल. अजित पवार यांच्या गटाला एकही जागा जिंकता येणार नाही, असा दावा ओपिनियन पोलच्या आकडेवारीनुसार करण्यात आला आहे.